छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, भारत माता की जय. श्रीराम. माझी नेहमी चूक भरून काढतो आमचा गणेश तात्या, आताही त्यांनी तेच काम केलं. आजच्या या भारतीय जनता पार्टीच्या प्रवेश प्रसंगी आम्हाला प्रवेश देऊन ज्यांनी राष्ट्रीय प्रवाहात आम्हाला सहभागी करून घेतलं ते प्रदेशचे अध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण व त्यांचे सर्व सहकारी, आमचे मार्गदर्शक, आमच्या तालुक्यातील एक निर्गवी असं व्यक्तिमत्व आणि अजातशत्रू असं व्यक्तिमत्व म्हणजे श्री बाळासाहेब म्हणजे बाळाभाऊ भेगडे. त्याचप्रमाणे गणेश तात्या असेल, आमचे दाजी प्रदीपदादा कंद व मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनींनो, खरं तर प्रवेशाची कारणं सगळ्यांना ज्ञात आहे. गणेश तात्यांनी काही गोष्टी सांगितल्या त्याच मी परत सांगणार नाहीये, परंतु रवींद्र दादा, आमचं घराणं हे तळेगाव मधील काँग्रेस विचाराची जी काही मोजकी घराणी होती त्यामधलं एक आमचं घराणं. आमचं घराणं जरी काँग्रेसचं असेल, माझ्या पणजीने सुद्धा तळेगाव नगरपालिकेचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. माझे चुलते, मी जनसंघाच्या याच्यावर, परंतु माझी विचारसरणी हिंदुत्वाची. आपल्याला माहिती आहे सर्वांना, इथं जुने कार्यकर्ते असतील की बामसेफ प्रणित ज्या संघटना आहे, मराठा सेवा संघ असेल, समाज ब्रिगेड असेल, त्यांनी जी शिवधर्म परिषदेची स्थापना केली ती चौथी शिवधर्म परिषदेची सभा आमच्या तळेगावमध्ये होणार होती. त्याला विरोध आम्ही सर्वांनी मिळून केला. त्याच्यामध्ये एक नंबरचा आरोपी मी आहे दादा. मी हे का सांगतोय, कारण आजच्या नवीन पिढीला पण माहिती नाहीये की हे ज्या संघटना आहे ह्या हिंदू धर्माच्या विरोधातल्या आहे, हिंदू देवतेंना मानत नाहीये ते. आणि ही धर्माची लढाई आम्ही एकत्रपणे लढलो, त्याचप्रमाणे आम्हाला आता आमच्या मावळच्या अस्मितेची लढाई एकत्रपणे लढायची आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतोय. आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब हे जगामध्ये आपल्या देशाचं नाव उंच करतात. त्यांनी जो 2014-15 मध्ये स्वच्छतेचा संदेश दिला दादा, त्यामध्ये मी त्यावेळेस नगरपालिकेमध्ये स्वच्छ आरोग्य कमिटीचा सभापती असताना आमचं तळेगाव हे प्लॅस्टिक मुक्त तळेगाव करून दाखवलं. मोदी साहेबांच्या विचाराने फ्लेक्स मुक्त तळेगाव. आणि मी तुम्हाला दादा अभिमानाने सांगतो की आमच्या 1.5 लाख लोकसंख्येच्या गावात एकही सार्वजनिक कचरा कुंडी नाहीये. म्हणजे हे स्वच्छतेचं काम, हा स्वच्छतेचा संदेश आदरणीय मोदी साहेबांना दिला. माझ्यासारखा कार्यकर्ता विचाराला मानणारा कार्यकर्ता आहे आणि त्या विचारधारेवरच विश्वास ठेवून मी आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत. देशाचं नेतृत्व आपले मोदी साहेब करतातच आहे, परंतु आज त्याच पद्धतीचं त्याच तोडीचं काम आपलं महाराष्ट्र राज्याचे आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, त्यांना लाडाने सर्वजण देवाभाऊ म्हणतात आणि त्यांच्याही नेतृत्वावर विश्वास ठेवून आज आम्ही सर्वजण तुमच्या उपस्थितीत आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतोय. माझी दादा तुम्हाला एकच नम्रतेची विनंती आहे, आम्हाला कुठलाही मान सन्मान पदाची अपेक्षा नाहीये, परंतु आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या मागं आमचा जो बाळाभाऊ उभा आहे त्याला तुम्ही सर्व ताकद द्या. बाळाभाऊ त्या ठिकाणी आमच्यासाठी अहोरात्र काम करत असतो, त्याला जर पक्ष संघटनेकडनं अधिकचं बळ मिळालं तर निश्चितपणे आमच्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी येणाऱ्या स्थानिक विधान परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीचा ध्वज झेंडा त्या ठिकाणी फडकवल्याशिवाय राहणार नाही. आणि मावळातले जे गेलेले वैभवाचे दिवस आहे भारतीय जनता पार्टीचे, ते परत आणण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी निश्चितच चांगल्या पद्धतीने प्रयत्न करू. मी जाता जाता मग आमच्या विरोधकांना एवढंच सांगतो की आमच्या संयमाला कोणी दुर्बलता समजण्याची चूक कधी करू नका, एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो. आणि पुन्हा एकदा जाता जाता एवढंच सांगतो की आत्ताच सूचना आली, आमचे नेते संतोषजी मोरे यांनी सांगितलं की बाळाभाऊ असतील, गणेश तात्या असेल, रवी अप्पा असेल, आमचे निवृत्ती भाऊ शेट्टी असतील, त्यांचे सर्व कार्यकर्ते असतील, नेते मंडळी, कोर कमिटी, आमचे रवी नाना दाभाडे सुद्धा असतील, ह्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी अपक्ष उमेदवार श्री बाप्पू अण्णा भेगडे यांचं जे प्रामाणिकपणे काम करून आणि त्यांना संपूर्ण पाठिंबा देऊन आपण त्या ठिकाणी त्यांना या ठिकाणी मला सहकार्य केलेलं आहे, त्या सहकार्याबद्दल मी त्यांचे एक ऋण व्यक्त करतो आणि एवढंच सांगतो, राम मेरे हृदय में है, मर्यादा मेरे आचरण में है. मैं अपने पुरुषार्थ से पुरुषोत्तम बनने का प्रयत्न करता हूं, इसी तरह मैं प्रभु श्री राम की सेवा करता हूं. धन्यवाद मित्रांनो.